आणि अभिनेत्रीनं म्हटलं होतं की रंगामुळे या या मालिकेसाठी मला रिजेक्ट केलं गेलं. तर हे जे मुद्दे आजही येतात ना, हे कुठेतरी संपायला हवं, कुठेतरी थांबायला हवं, याविषयी तुला काय वाटतं?
मला खरंच असं वाटतं, की हा हे बदलण्याची खूप गरज आहे आणि अ, अनेकदा ह्या गोष्टीसाठी अ, मीडिया, टीव्ही वर्ल्ड म्हणा, सिनेमा वर्ल्ड म्हणा, हे खूप कारणीभूत असतं. कारण श्रीमंत मुलगी म्हणजे गोरी आणि गरीब मुलगी दाखवायची झाली, मोलकरीण दाखवायची झाली, की ती काळी सावळी. अ, हे जोपर्यंत बदलत नाही ना, तोपर्यंत खरंच म्हणजे अ, कसं आपण डेव्हलप करणार आणि कसं स्वतःत प्रगती करणार आपण? अ, म्हणजे बाकीच्या लोकांचं तर जाऊ द्या आणि मला असं वाटतं सिनेमा, टीव्ही, फिल्म्स, मीडिया आपण खूप मदत करतो लोकांचा विचार टोटली बदलून टाकायला आणि जर आपणच असे वागलो, हिपोक्रेसी हिपोक्रेट सारखे वागलो अ, तर मग कसं चालेल? In fact you see the westerners आणि वेस्टर्न कंट्रीजमध्ये सुद्धा आज अ, कुठे ना कुठेतरी आता मी न्यू एक अ, हे बघितली web series called One Day, Netflixवर आहे.
हं. हो.
अ, ती अ, हां.
Netflixवर आहे.
अ, तर त्याच्यात अ, लिओ वुडॉल आहे आणि अंबिका मोद आहे. तर Ambika is a beautiful Asian brown girl आणि तो अ, व्हाईट अ, आहे. He is a a, British actor.
हं.
अ, तर ती लोकं इतके सुंदर दिसतात एकत्र आणि त्या क्रिएटर्सनी कधीच हा विचार केला नाही अ, की ए एमा अशी असली पाहिजे किंवा एमा तशी असली पाहिजे. त्यांनी एशियन ब्युटीला कास्ट केलं त्याच्यात. इनफॅक्ट ब्रिजर्टन अ, मध्ये पण बघा तुम्ही, ब्रिजर्टनमध्ये पण आता जी लेटेस्ट अ, हिरोईन होती ती पण अ, एशियन होती. तर आपण अ, म्हणजे ती लोकं एशियन ब्युटीला एवढं मोठं समजतात आणि आपण बीइंग इंडियन आपण का रिग्रेसिव्ह होत चाललो आहोत? आपण आपला जो मेन कलर आहे, जो brown brown beautiful brown colour आहे, त्याच्यात स्त्रिया इतक्या सुंदर दिसतात. मी असं नाही म्हणत की अ, गोऱ्या मुलींना वाईट लेखा किंवा काय, निश्चित त्या सुंदर आहेत. पण मला तर ब्राउन किंवा अगदी डस्की अ, कलर म्हणजे I really love your skin colour. आणि जर तुम्ही कुठल्याही अ, मेकअप मॅनला विचारलात ना, तर त्यांना मेकअप आपल्यासारख्या स्किन टोनवर करायला जास्त आवडतो आणि ते म्हणतात, "मॅडम आपकी स्किन पे मस्त लगता है makeup you know."
हो. <chuckles>
So a, so ह्या सगळ्या बा बाबी आहेत ज्या आपण आपल्यात आता हळू-हळू चेंज केल्या पाहिजेत.